नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे shivali parab. या कार्यक्रमात वैविध्यपूर्ण पात्र साकारून ते प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करीत असते. तिच्या अभिनयाइतके तिच्या सौंदर्याचे देखील चाहते आहेत. सोशल मीडियावरती खूपच सक्रिय असते. नुकतेच शिवालीने खास फोटोशूट केला आहे. याचे काही फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. मध्ये शिवालीने पांढऱ्या रंगाची स्टायलिश कुर्ती परिधान केली आहे, तर यावर हटके आणि सुंदर लुकसाठी तिने लाल रंगाची बांधणी ओढणी घेतली आहे. शिवालीने फोटोसाठी विविध पोस्ट दिल्या आहेत, मात्र तिने हे फोटो सोशल मीडियावर टाकताच ती खूपच चर्चेत आली आहे. पुन्हा एकदा तिने आपल्या नव्या लुकने चाहत्यांना वेड लावला आहे. तिच्या या फोटोंवर चाहत्यांनी लाईकची वर्षाव केला आहे. चांदणीवर चंद्रकोर शोभते, अप्रतिम, अतिसुंदर अशा कमेंट्सही चाहत्यांनी केल्या आहेत. छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ओळखली जाणारी शिवाली रिअल लाईफमध्येही खूपच बिनधास्त आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवालीचा हा फोटोशूट आवडला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.